Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. कोल्हापुरातील कसबा बावडा येथील छत्रपती शिवाजी महाराज पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण राहुल गांधींच्या हस्ते करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी जय्यत तयारी करण्यात आली होती. राहुल गांधी शुक्रवारीच कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा अनावरणासाठी येणार होते, परंतु त्यांच्या विमानामध्ये तांत्रिक बिघाड झाल्यानं कालचा कोल्हापूर दौरा रद्द करण्यात आला. त्यानंतर आज ते कोल्हापुरात दाखल झाले. आज आपण मूर्तीचं अनावरण करणार आहोत. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे. हा केवळ एक पुतळा नाही. पुतळा जेव्हा बनवतो तेव्हा एखाद्या व्यक्तीच्या विचारधारेला, त्यांच्या कर्माला मनापासून समर्थन करतो. आपण इथे आलो किंवा कुणी मूर्तीचं अनावरण केलं, शिवाजी महाराज ज्या गोष्टींसाठी आयुष्यभर लढले त्या गोष्टींसाठी आपण लढलो नाही तर पुतळा अनावरणाला काही अर्थ नाही. जेव्हा पुतळ्याचं अनावरण करतो तेव्हा शिवाजी महाराज जसे लढले, ज्या गोष्टींसाठी लढले तेवढं नाही पण थोडं तरी काम आपण केलं पाहिजे, असं राहुल गांधी यांनी म्हटलंय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, कोल्हापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.